सरकारचा निधी म्हणजे काही खैरात नसते. ठेकेदार जगवायला लोकप्रतिनिधी हा निधी आणत नसतात. बारामती तालुक्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हजारो कोटी रुपये आणले ते जनहिताच्या कामासाठी. पण काही ठिकाणी ठेकेदारांनी सोनं केलं तर काही ठिकाणी माती. आणि निवडणुकामध्ये अजित पवारांना त्याचा त्रास सहन करावा लागला मलिदा गँगच्या नावानं. वस्तुतः आता हे आहे बाबुर्डी गावातला रस्ता. बाबुर्डी ते सुपे लोणी वापकर रस्ता ते दादा राघू लवे यांच्या घरासमोरचा रस्ता. आता याची अंदाजपत्रिका किंमत आहे पंधरा लाख. खडीकरणाचा रस्ता आहे. अवघ्या दीड महिन्यामध्ये याची सगळी खडी रस्त्यावर आलेली आहे. जसं एखाद्या पाण्यामध्ये वाटाणे टाकावेत, हरभरे टाकावेत आणि ते फुगून वर यावेत, तशी खडी वर आलेली आहे. आता लोकांनी काय कपाळावर हात मारून घ्यायचा का? बरं, प्रत्येक ठिकाणी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि अजित पवारांनी येऊन पाहायचं का? ठेकेदार सुद्धा जर कार्यकर्ते असतील तर त्यांनी सावध व्हावं असं लोकांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजित पवारांनी दिलेला जो इशारा आहे की कामं नीट केली नाहीत तर काळ्या यादीत टाकावं लागेल, तर तो इशारा ठेकेदारांनी समजून घ्यावा. एखाद्या दिलेल्या कामाचं सोनं करायचं का माती करायचं हे ठेकेदारांनी ठरवायचं. परंतु वेळ तशी आली तर काळ्या यादीत गेल्यानंतर पुन्हा नावं नाही ठेवायची. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, लोकांचं म्हणणं आहे, रहिवाशांचं म्हणणं आहे, पंधरा लाख रुपये कोणाच्या घरातनं आणलेले नाहीत, सरकारच्या निधीचा पैसा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा निधी योग्य मार्गानेच वापर झाला पाहिजे. जर पंधरा लाख रुपये टाकूनही हा रस्ता पुन्हा येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी व्यवस्थित होणार नसेल तर मग करायचा कशाला? आता हा रस्ता बघून सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी सुधारले तर ठीक, नाहीतर लोकांना पुन्हा अजितदादांना सांगायला रान मोकळं आहेच. कारण अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही म्हणूनच हा रस्ता उखडलाय. कोणाच्या दबावापोटी हे काम करून घेत असाल तर असे अधिकारी हवेतच कशाला बारामतीत?